सन्मान्य दादा, आपण मला मगाशी विनंती केली विरोधी पक्षनेते म्हणून आपण विरोधी पक्षाची बाजू मांडू इच्छितात, मी आपल्याला परवानगी दिली.
मग एकदा त्याला बोलू द्या ना. माझी विनंती आहे,
आपण विनंती केली, मी आपल्याला परवानगी दिली, आपण बाजू मांडली.
अहो एकाला
त्यामुळे आता डिमांडवरती चर्चा करूया.
अख्खा विरोधी पक्ष म्हणतोय.
यांना बोलू द्या मला, तुम्ही तरी बोला.
अख्खा विरोधी पक्ष म्हणतोय की एका भास्कररावांना फक्त बोलू द्या, आमची विनंती आहे.
ए, ए, ओ, ओ अध्यक्ष, ओ अध्यक्ष, ओ अध्यक्ष, यांना बोलू द्यायला. अरे जयंत पाटलाला बोलू द्या.
कोणी बोलणार नाही. सन्मान्य विरोधी पक्षनेते, डिमांडवरती आपण आपलं भाषण सुरू करावं ही विनंती आहे. सन्मान्य विरोधी पक्ष नेते आता पुरवणी मागण्यांवरती आपलं भाषण करतील. तुम्ही बसा, मग हरकत घेऊ. तुम्ही पहिली बसा, तुम्ही बसा पहिली.
हरकत आहे, हरकत आहे. तुम्ही असा निर्लज्जपणा करू नका, हे बरोबर नाही.
सन्मान्य जयंत पाटील साहेब,
सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा.
सन्मान्य जयंत पाटील साहेब, हे आपल्याकडनं अपेक्षित नाहीये.
ते 1.5-2 तास झाले सभागृहाचं वातावरण कसं आहे आपण पाहिलं. सभागृहामध्ये काही चर्चा सुरू असताना यावेळी विशेषतः आपल्याबद्दल, म्हणजे जे या सभागृहाचं सर्वोच्च आसन आहे, या सभागृहाचे आपण प्रमुख आहात, कस्टोडियन आहात, एक परम आदराचं आपलं सर्व सन्मान्य सभासदांच्या मध्ये आणि सगळ्यांच्याच मध्ये आदराचं स्थान आहे. आपल्या समोर एखादा विषय मांडताना भावना तीव्र असणं किंवा आपण समजू शकतो, पण जो शब्दप्रयोग आपल्याबद्दल सन्मान्य अध्यक्ष महोदय या ठिकाणी झाला, मला आठवतंय 2004 सालापासून सन्मान्य अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये मी आहे, पण अशा पद्धतीचा शब्दप्रयोग माझ्या तरी गेल्या 12-13 वर्षाच्या कालावधीमध्ये कधी या ठिकाणी आम्ही ऐकला नव्हता. आणि मग या ऐकून घ्या, ऐकून घ्या, या सन्मान्य अध्यक्ष महोदय, नाही आम्ही बोलतोय, तुम्ही ऐका ना, तुमचं ऐकलं ना आम्ही आतापर्यंत. आणि मग अध्यक्ष महोदय, सन्मान्य अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीनं आपल्याबद्दल जर अनादराची भावना, म्हणजे जो शब्द आम्ही काय वापरला हे सांगू सुद्धा शकत नाही, तर ते पुन्हा उच्चारू शकत नाही, अशा पद्धतीचा शब्द हा सन्मान्य अध्यक्ष महोदयांच्या बद्दल या ठिकाणी व्यक्त करणं ही केवळ आपलीच नाही तर या संपूर्ण सभागृहाचा अशा पद्धतीचा अवमान, अशा पद्धतीचं वक्तव्य करणाऱ्या सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी भरपूर आपल्या सभागृहासमोर या ठिकाणी आपल्या कामकाज आहे.
बोला बोला.
पण सन्मान्य अध्यक्ष महोदय, जी सर्व सभागृहाची भावना आहे, या वेळी 3 वेळा 4 वेळा सभागृह तहकूब झालं, सगळ्यांनी आपल्याकडे या ठिकाणी नाराजी व्यक्त केली आणि मग अशा पद्धतीचं वक्तव्य करून मी शब्द मागं घेतो, मी दिलगिरी व्यक्त करतो, अशा पद्धतीचं बोलून जी ठेच पोचलेली आहे या ठिकाणी आपल्या हृदयाला, ती ठेच या ठिकाणी लागलेली जखम या ठिकाणी भरून येणार नाही. त्यामुळे दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितली, याच्यातनं हा प्रश्न सुटणार नाही. एक कडक मेसेज गेला पाहिजे, एक कडक अशा पद्धतीचा निर्णय या सभागृहाने घेतला पाहिजे. आपसापसात काय बोलत असताना गोष्ट वेगळी आहे, पण आपल्याकडे बघून, आपल्याकडे उंगली निर्देश करून, आपल्याकडे बोट दाखवून अशा पद्धतीचं जे वक्तव्य सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेबांनी केलेलं आहे त्याचा आम्ही सगळेजण निषेध करतो आणि त्यांना निश्चितपणानं या संपूर्ण त्यांच्या वक्तव्याबद्दल, त्यांच्या कृतीबद्दल, ती कृती, ते वक्तव्य हे सन्मान्य अध्यक्ष महाराज या संसदीय कार्यप्रणालीला, या विधिमंडळाच्या कामकाजाच्या नियमाला, या विधिमंडळाच्या या नियम विधिमंडळाच्या प्रथा परंपरांना, या सगळ्या गोष्टींना छेद देणार अशा पद्धतीचं आपली विशेषतः निंदा करणार जे वक्तव्य माननीय सदस्य श्री जयंत पाटील साहेबांनी केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांचं निलंबन झालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी या निमित्ताने या ठिकाणी मी करतो.
जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. संसदीय कामकाज मंत्री, संसदीय कामकाज मंत्री,
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने असा ठराव मांडतो की आज दिनांक 22 डिसेंबर 2022 रोजी श्री जयंत पाटील विसस यांनी सभागृहात माननीय अध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा यांच्या प्रती अत्यंत आक्षेपार्ह व अशोभनीय अपशब्द वापरून व बेजबाबदार वर्तन करून सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व माननीय अध्यक्षांचा व पर्यायाने सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला. त्यांच्या अशा या बेजबाबदार, बेशिस्त व संसदीय शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय मूल्यांचे अवमूल्यन होऊन खचितच त्यामुळे चुकीचा पायंडा निर्माण होईल.
बसा बसा बसा
सबब ही विधानसभा असा ठराव करीत आहे की श्री जयंत पाटील विसस यांचे सदस्यत्व सन 2022च्या नागपूर अधिवेशनाचा कालावधी संपेपर्यंत निलंबित करण्यात यावे व तसेच सदर निलंबनाच्या कालावधीत त्यांना विधानमंडळाच्या मुंबई व नागपूर येथील परिसरात येण्यास बंदी घालण्यात यावी.
बसा, जागेवर बसा, जागेवर बसा.
तसेच या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सभागृहाची एक आचरण व नीतिमूल्य समिती गठीत करण्यात येऊन हे प्रकरण उक्त समितीकडे पुढील चौकशीकरता सोपवण्यात यावे.
ठराव असा आहे की आज दिनांक 22 डिसेंबर 2022 रोजी श्री जयंत पाटील विधानसभा सदस्य यांनी सभागृहात माननीय अध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा यांच्याप्रती अत्यंत आक्षेपार्ह व अशोभनीय अपशब्द वापरून व बेजबाबदार वर्तन करून सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व माननीय अध्यक्षांचा व पर्यायाने सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला. त्यांच्या अशा या बेजबाबदार, बेशिस्त व संसदीय शिष्टाचाराचे घोर अवलंबन करणाऱ्या वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय मूल्यांचे अवमूल्यन होऊन खचितच त्यामुळे चुकीचा पायंडा निर्माण होईल. सबब ही विधानसभा असा ठराव करीत आहे की श्री जयंत पाटील विधानसभा सदस्य यांचे सदस्यत्व सन 2022च्या नागपूर अधिवेशनाच्या कालावधी संपेपर्यंत निलंबित करण्यात यावे व तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत त्यांना विधिमंडळाच्या मुंबई व नागपूर येथील परिसरात येण्यास बंदी घालण्यात यावी. तसेच या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सभागृहाची एक आचरण व नीतिमूल्य समिती गठीत करण्यात येऊन हे प्रकरण उक्त समितीकडे पुढील कारवाईकरिता सोपवण्यात यावे. मी आता सभागृहापुढे ठराव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत ठराव संमत झाला.
अहो, थांबा ना.
बसा बसा, काही रेकॉर्डवर घेतलं जाणार नाही, बसा.
अध्यक्ष महाराज,
विरोधी पक्षनेते बोलतात, बसा, सगळ्यांनी बसा. विरोधी पक्षनेते बोलतात,
अध्यक्ष महाराज, या सभागृहातले अनेक मान्यवर
विरोधी पक्षनेते बोलतायत, बाकी सर्वांनी जागेवर बसा, असं नाही चालणार.
अनेक वर्ष या सभागृहाचं प्रतिनिधित्व करतायत, स्वतःच्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. गप ना बाबा. त्या संदर्भात अहो सागर साहेब जरा अहो भास्करराव जरा गप्प बसा ना, 2 मिनिटं प्लीज. माझ्या हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, गप्प बसा. अध्यक्ष महोदय, खरं तर या सभागृहामध्ये सन्मान्य भुजबळ साहेब, बाळासाहेब थोरात किंवा त्याच्यानंतरच्या काळामध्ये मी असेल, जयंतराव असतील, दिलीपराव असतील, असे आम्ही अनेक जण सिनियर आहोत. कालिदास कोळंबकर साहेब पण आहेत, परंतु आज ते सभागृहामध्ये मला दिसत नाहीत. असे अनेक मान्यवर सिनियर आहेत आणि बाकीचे पण त्याच्यानंतरच्या टर्मचे आहेत. खरं मी पण अनेक वर्ष सभागृहामध्ये काम करतो. कुणाकडनंच, आमच्याकडनं असेल, सत्ताधारी पक्षाकडनं, विरोधी पक्षाकडनं, कुणाकडनं अशा प्रकारचं वक्तव्य अजाणतेपणाने देखील जाऊ नये ह्या मताचे आम्ही सगळेच आहोत. हे जे काही घडलं हे खरोखरीच घडायला नको होतं, परंतु अध्यक्ष महोदय हे घडत असताना आम्ही पण विनंती केली, त्याच्यामध्ये विधिमंडळाचे प्रमुख या नात्याने शिंदे साहेबांना विनंती केली, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती केली, अनेक मान्यवरांना विनंती केली, ह्याच्यातनं मार्ग निघावा. नाना पटोले साहेब असतील, बाळासाहेब थोरात असतील, अशोकराव चव्हाण असतील, भुजबळ साहेब असतील, दिलीप वळसे पाटील साहेब असतील, धनंजय असेल, आम्ही सगळ्यांनी ह्याच्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न केला. ह्याच्यातल्या तुमच्या सगळ्यांच्या भावना किंवा सन्माननीय सदस्यांच्या भावना तीव्र आहेत ह्याबद्दल दुमत असायचं कारण नाही, कारण बऱ्याचदा अशा प्रकारची चर्चा ज्यावेळेस होती आणि त्याच्यातनं काहीतरी कुणाकडनं तरी एखादा शब्द अजाणतेपणाने असा काही जातो की नंतर सर्वांच्या लक्षात येतं की हे घडलं, हे काही बरोबर नाही. देवेंद्र फडणवीस साहेब तर अनेकदा सांगतात किंवा दिलीप वळसे पाटील साहेब पण सांगायचे की एखाद्याला भूक लागली किंवा काही झालं तर काही गोष्टी घडतात, त्याच्याही बद्दल मी काही खोलामध्ये जात नाही. परंतु एक आमची अपेक्षा होती, कारण मी विरोधी पक्षाचा जरी नेता असलो तरी मी ज्या पक्षाचं नेतृत्व करतो त्याचे प्रांताध्यक्ष आणि विधिमंडळाचे गटनेते म्हणून ते त्या ठिकाणी काम करतात. अध्यक्ष महोदय, मी आता तो बहुमताने ठराव पास केलेला आहे किंवा शंभूराज देसाईंनी जी काही भूमिका मांडलेली आहे त्याबद्दल मला कोणाला विरोध करायचं किंवा काही करायचं कारण नाही. पण माझी अशी विनंती आहे की सकाळपासून ज्यावेळेस सभागृहामध्ये कामकाज चालू असताना जसं सत्ताधारी पक्षाला संधी मिळते तसं विरोधी पक्षाला पण काही प्रमाणामध्ये संधी मिळाली तर त्याच्यातनं मार्ग निघू शकतो. कधी कधी खटके उडतात, आरेला कार्य त्या ठिकाणी होतं. आम्ही एवढंच म्हणत होतो की भास्करराव जाधवांना पण त्या बाबतीमध्ये बोलू द्या. आणि मी खरोखरीच ठरवलेलं होतं, मागं जसं एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून आले आणि मागेही पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही कामकाज व्यवस्थितपणे केलं, त्याला आपण स्वतः साक्षीदार आहोत. कुठेही आतमध्ये गडबड होऊन दिली नाही, बाहेर कुठं घोषणा काही झाल्या असतील त्याच्याबद्दल मी काही बोलत नाही, परंतु सभागृहाच्या आतमध्ये सगळ्यांचा मान सन्मान ठेवला जाईल अशाच प्रकारचा प्रयत्न आमच्याकडनं झाला, तुमच्याकडनं देखील झाला. ह्यावेळेस पण कामकाज व्यवस्थितपणे चालावं. आज तर विनियोजन बिल आहे, आज महत्वाच्या 4 विभागाची चर्चा आहे. काल अनेक दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी आपले आपले विषय त्या ठिकाणी मांडले, उशिरापर्यंत आपण त्या ठिकाणी बसलो. ह्या सगळ्या गोष्टीचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. परंतु माझी सभागृहाला विनंती आहे, तुम्ही निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय शेवटी शिरसावंद्याचा आहे, तरी देखील विरोधी पक्ष नेता या नात्याने जे काही आज घडलं आमच्या सन्माननीय सदस्य जयंतराव पाटील साहेबांच्याकडनं घडलं त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि मी दिलगिरी व्यक्त करतो, आमचं कुठंतरी निलंबन मागं घ्या म्हणून नाही, परंतु राज्यामध्ये आमच्याकडनं देखील एक चांगल्या प्रकारचा मेसेज जावा. महाराष्ट्राची संस्कृती आहे, महाराष्ट्राची परंपरा आहे, ज्यावेळेस एखादं चुकतं त्यावेळेस आपण ती चूक मान्य करून पुढं गेलं तर त्याच्यातनं एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी तयार व्हावं. आज ते वातावरण होणार नाही ह्याची मला जाणीव आहे, परंतु आजची रात्र 12 वाजून गेल्यानंतर तरी उद्याची नवीन पहाट, नवीन सुरुवात एक चांगल्या भावनेने व्हावी एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सत्ताधारी पक्षाला तशा प्रकारची विनंती करतो. आपलं जे काही भावना दुखवल्या, आपण त्या चेअरवर बसलेला आहात, त्याचा आदर आम्ही सगळ्यांनीच केला पाहिजे. ह्याच्या आधी नाना पटोले होते, दिलीप वळसे पाटील साहेब होते, अनेक मान्यवरांनी तिथं प्रतिनिधित्व केलं आणि त्याच्यामुळे तिथं बसणाऱ्या व्यक्तींच्या संदर्भामध्ये आमच्या सगळ्यांच्याच मनामध्ये एक आदराची भावना आहे. ती भावना पुढेही आम्ही चांगल्या पद्धतीनं ठेवू अशा प्रकारचा विश्वास मी सभागृहाला ह्या निमित्तानं देतो आणि कृपा करून आमच्या प्रांताध्यक्षांच्या बाबतीमध्ये काही गैरसमज करून घेऊ नका अशी विनंती करतो आणि आम्ही सभात्याग करतो.